नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरून टाकणारी धक्कादायक ओपिनियन पोलची बातमी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या 27 महापालिकांच्या निवडणुकांचा धक्कादायक निकाल सध्या समोर येत असताना मुंबई महापालिकेमध्ये टक्कर होत असताना आता पुणे आणि नाशिक महापालिकेचा सर्वात धक्कादायक ओपिनियन पोल येतोय समोर. कुणाला मिळणार किती जागा, कुणाची येणार सत्ता? मित्रांनो, सर्वात मोठा महत्वाचा ओपिनियन पोल सर्व बघूया. नाशिक मनपा निवडणूक, पुणे महापालिका निवडणूक, कोण मारणार या ठिकाणी बाजी, ठाकरे की शिंदे, फडणवीस की शरद पवार? बघूया सविस्तर. नाशिक मनपामध्ये आहेत एकूण 122 नगरसेवक. जर निवडणूक जिंकायची असेल किंवा महापालिका जिंकायची असेल तर पाहिजे तिथे 64-63 जागा. तर कोणाला किती जागा? नाशिक मनपा निवडणुकीमध्ये शिंदे शिवसेना मिळत आहेत एकूण 16 जागा. या घडीची सर्वात मोठी अपडेट, एकनाथ शिंदेना 16 जागा. त्यानंतर नाशिक मनपा निवडणूकमध्ये मनसेला मिळत आहेत 10 जागा. मनसेचं या ठिकाणी सर्वात मोठं यश आपल्याला दिसतंय. त्यामुळे मनसे यावेळेस नाशिकमध्ये आपली किंग म्हणून उभं राहते. त्यानंतर नाशिक मनपामध्ये काँग्रेसला मिळत आहेत 13 जागा. काँग्रेस देखील आपल्या कमी जागा जिंकत होती, परंतु आता काँग्रेसला या ठिकाणी यश मिळताना दिसत आहे. काँग्रेसला एकूण मिळत आहेत 13 जागा. त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळत आहेत 16 जागा. इथे देखील शरद पवारांची राष्ट्रवादी बऱ्यापैकी जागा मिळवत असते, परंतु सत्ता कोणाची हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी जाणवतोय. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळत आहेत 17 जागा. अजित पवार जिंकतायत 17 जागांवरती. अजित पवारांचं मोठं यश म्हणलं गेलं, शिंदे गटापेक्षा मोठं यश अजित पवार नाशिकमध्ये मिळवताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय भाजपला सर्वाधिक जागा. नाशिक महापालिकेत 25 जागांवरती भाजपा या ठिकाणी जिंकताना दिसते. भाजप सत्ता स्थापन करणार का? भाजपला किती जागा हव्या आहेत हे देखील आता आपण पाहणार आहोत. नेमक्या कोणाला जास्त जागा, कोण सत्ता स्थापन करणार हे देखील पाहणार आहोत. त्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र 19 जागांवरती इथे जिंकताना दिसते. 2 नंबरचा पक्ष ठाकरे, एवढे पक्ष, आमदार, नगरसेवक, खासदार जाऊन देखील ठाकरे नाशिकमध्ये आता 2 नंबरच्या स्थानी दिसत आहेत. त्यामुळे नाशिक मनपा निवडणूक इतर अपक्ष आहेत 7 जागा, त्यामध्ये विविध लहान लहान पक्ष देखील यामध्ये आहेत, इतर अपक्ष आहेत, त्यांना देखील 7 जागा जिंकताना इथे दिसत आहेत. आता बघूया सविस्तर काय येते. नाशिक मनपा निवडणूकमध्ये महाविकास आघाडीला 52 जागा, म्हणजे ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसला मिळून 52 जागा. इथे 63 जागांवरती सत्ता स्थापन होते. तर नाशिकमध्ये महायुतीला मिळत आहेत 58 जागा, म्हणजे दोघांनाही बहुमत या ठिकाणी मिळत नाही, परंतु मनसे आणि इतर अपक्ष यांना घेऊन या ठिकाणी सत्ता स्थापन होऊ शकते असा महत्वाचा अंदाज आहे. त्यानंतर पुणे मनपा, पुणे महापालिका निवडणूकमध्ये आहेत 162 जागा. पुणे महापालिका ही मुंबईनंतर सर्वात मोठी महापालिका आहे. तिथे सत्ता कोणाची येईल, 162 पैकी कोणाला किती जागा बघूया. काँग्रेसला मिळत आहेत 21 जागा. पुणे महापालिकेत काँग्रेस मोठी उडी मारते. काँग्रेसची नेते सोडून गेले तर देखील काँग्रेसला इथे चांगल्या जागा मिळताना दिसत आहेत. काँग्रेसला 21 जागा.
त्यानंतर राज ठाकरे यांना या ठिकाणी मिळत आहेत 6 जागा. पुण्यामध्ये राज ठाकरे पुन्हा एकदा भरारी घेत आहेत. 6 जागांवरती राज ठाकरे यांची मनसे पुण्यात जिंकू शकते असा प्राथमिक अंदाज. अजित पवारांची मात्र इथे भव्य उडी दिसते. 20 जागांवरती अजित पवार, सध्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांना 20 जागांवरती मोठं यश मिळतंय. त्यामुळे सत्तेत अजित पवार असणार का हा देखील बघावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष तर शरद पवारांची राष्ट्रवादी. शरद पवारांनी मात्र आपल्या पुण्यावरती सर्वात मोठा कब्जा केला आहे. 33 जागांवरती पुण्यामध्ये शरद पवार जिंकताना दिसतात. शरद पवारांची राष्ट्रवादी अतिशय मोठी बलाढ्य उडी मारते. भाजपला देखील 43 जागा मिळतात. भाजपा सर्वात मोठा पक्ष असू शकतो. भाजपला गेल्या वेळेपेक्षा कमी जागा, मात्र भाजपला 43 जागांवरती आता समाधान मानावं लागतं, कारण की शरद पवारांची राष्ट्रवादी ते खूप मोठी लीड घेते. त्यानंतर शिंदेगट शिवसेना मिळतात 14 जागा. जरी शिंदेगटाने पुण्यामध्ये आमदार फोडले, नगरसेवक फोडले, तरी देखील त्यांना जागा इथे कमी मिळताना दिसतात. शिंदेगटाला 14 जागा पुणे महापालिकेत मिळताना दिसत आहेत. त्यानंतर आपण जर पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना, ठाकरेंच्या शिवसेना पुणे महापालिकेत 19 जागांवरती, तब्बल 19 जागांवरती भव्य अशी उडी उद्धव ठाकरे शिवसेना मारताना दिसते. त्यामुळे ठाकरे सत्तेत राहणार का हा बघावं लागेल. पुणे मनपामध्ये इतर अपक्षांना देखील 7 जागावरती यश मिळताना दिसतंय. 7 ठिकाणी अपक्ष जिंकताना दिसत आहेत. आता बघूया सत्तेत समीकरण कोणाला, महायुती की महाविकास आघाडी. पुणे मनपा निवडणूक महाविकास आघाडीला 73 जागांवरती यश मिळतंय, 73, परंतु तिथे 83 जागांवरती बहुमत आहे. त्यानंतर महायुतीला मिळते 77 जागांवरती यश. थोडी किंचित महायुती जरी पुढे असली तरी महायुतीला 5 आणि महाविकास आघाडीला 10 जागांची गरज आहे इथे जिंकण्यासाठी. इतर शेवटी परत महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना देखील आता मनसे किंवा इतर अपक्षांवरती अवलंबून राहावं लागेल. मात्र इथे विरोधात असून देखील ठाकरेची शिवसेना, काँग्रेस, शरद पवार पुण्यामध्ये सर्वात मोठी बलाढ्य लीड घेताना आपणाला दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा महायुतीला महाविकास आघाडी जड जाईल का? महाराष्ट्राचं चित्र बदलतंय का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.